ऑर्गॅनिक पेस्टिसाइड, ऑर्गॅनिक फर्टिलायझर आपण जर ड्रोननी स्प्रे केलं तर या देशामध्ये क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही आणि खताचे अर्धी खतच फक्त लागेल आणि ऑर्गॅनिक देखील आपण करू शकू. येणाऱ्या काळामध्ये तंत्रज्ञान महत्त्वाचं आहे. मी नेहमी सांगतो की innovation, entrepreneurship, science, technology, research, skill and successful practices, we name it as knowledge, and conversion of knowledge into wealth is the future. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण इनिशिएटिव्ह घेतले पाहिजे. मी वर्धा जिल्ह्यामध्ये आम्ही फार्मर प्रोड्यूस एक काम करतो. 22 कंटेनर भाजी मी कॅनडा आणि अमेरिकेला एक्सपोर्ट करतो. माझी आपल्याला विनंती आहे की बुलढाणा जिल्ह्यातही भाजी होते, या ठिकाणी IQF plant लावा. IQF म्हणजे भाजी वर्षभर ताजी राहते. आता त्या आमच्या प्लॅन्टला ऑर्डर मिळाल्या ताज हॉटेलच्या, ते वर्षभर ती भाजी तिथे ठेवायची गोडाऊनमध्ये, ते केव्हाही वापरतात, ताज्या भाजीसारखी ती उपयोगात येते. सरकारची याच्यावर ग्रँट आहे. शेतकऱ्याच्या मालाला किंमत मिळाली पाहिजे आणि म्हणून आग्रहाने पाण्याचं संवर्धन हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि कदाचित मी आत्ताच आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही रस्त्याची फिल्म दाखवली, रस्ते तर लोकांनी पाहिलेच आहे, पण मला या गोष्टीचं थोडंसं मनातून वाईट वाटतं की या जिल्ह्यामध्ये जलसंवर्धनाकरता एवढं मोठं काम झालं, पण त्याची दखल ज्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यात आणि आपल्या लोकांनी घेऊन ती लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे, त्यात थोडं आम्ही कमी पडलो. या जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय महामार्गावरून बुलढाणा जिल्ह्यामध्ये अशी कनेक्टिव्हिटी तयार झाली, त्याकरता खूप माती आणि मुरुम लागला. त्यामध्ये DEVENDRA FADVNIS मुख्यमंत्री असताना मी त्यांना विनंती केली आणि त्यांनी एक स्पेशल नोटिफिकेशन काढलं की नदी नाले खोलीकरण करणं, तलाव खोलीकरण करणं आणि त्यातून माती मुरुम काढणं आणि ते रस्त्यात वापरणं. आणि याप्रमाणे मी आत्ता मला अकोल्याला पंजाबराव कृषी विद्यापीठात आम्ही 36 तलाव बांधले. हे वसंत खंडेलवाल इथे आम्ही गेलो त्या तलावाला, तर पंजाबराव कृषी विद्यापीठाची फक्त 400 एकर जमीन इरिगेशन खाली होती, आता 3500 एकर जमीन इरिगेशनमध्ये आली. वेटरनरी बोरगावला 9 तलाव बांधले आणि आता त्यामुळे आजूबाजूला लिंबाचे बगीचे लागले. मध्ये मी दर्यापूरमधल्या खानपान पट्ट्यामध्ये आलो होतो, तिथे प्रयोग सुरू केला की त्यातून आपण खानपान पट्ट्याचं रूपांतर काढलं तर निश्चितपणे हे चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. विदर्भामधले जेवढे शेतकरी आत्महत्या करतात त्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे, विदर्भ समृद्ध संपन्न झाला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने गरिबी, भूकमरी आणि बेरोजगारीपासून मुक्त झाला पाहिजे. आज आपण प्रधानमंत्री मोदीजींनी हे टार्गेट ठेवलेलं आहे की आपण जगातली सगळ्यात फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी आहोत. आपण सध्या 5व्या नंबरवर आहोत, पण तिसऱ्या नंबरवर आपल्याला जायचं आहे. पण आपल्या कृषी विकासाचा दर GDP ग्रोथमध्ये केवळ 12% आहे.
मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरचा 22% आहे, सर्व्हिस सेक्टरचा 52 ते 54% आहे. आणि जोपर्यंत शेतकऱ्यांचा विकास होणार नाही, जोपर्यंत गावं समृद्ध संपन्न होणार नाही, तोपर्यंत आत्मनिर्भर भारत बनणार नाही. आम्ही विदर्भात मदर डेअरी आणली. आता नागपूरला 450 कोटी रुपयाचा मदर डेअरीच्या प्लॅन्टची शुभारंभ होतो आहे. एकट्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जेवढं दूध होतं तेवढं विदर्भात होत नाही. आपल्याला दुधाचं उत्पादन वाढवलं पाहिजे. नेपियर ग्रासमध्ये 16% प्रोटीन आहे. पशुखाद्य स्वस्त केलं पाहिजे. दुधाचा धंदा वाढवला पाहिजे. आज आपल्या भागात मका लागतो, आपण मक्यापासून इथेनॉल तयार केलेला आहे. आणि आता मी 28 ऑगस्टला टोयोटो कंपनीची गाडी आता लॉन्च करणार आहे, इनोवा. ती 100% शेतकऱ्यांनी तयार केलेल्या बायो इथेनॉलवर चालणार आहे. आणि त्या गाडीमध्ये 40% वीज निर्माण होणार आहे आणि 60% केवळ इथेनॉल आहे. आणि आज पेट्रोलचा दर 120 रुपये आहे आणि इथेनॉलचा दर केवळ 60 रुपये आहे. आणि ॲव्हरेजची तुलना केली तर 15 रुपये लिटरचं पेट्रोल या भावाने होणार आहे. आपण आपल्या आपली auto rickshaw, motorcycle, scooter, Bajaj, TVS, Hero सगळ्या इथेनॉलवर कन्व्हर्ट केल्या. आपल्या शेतकरी आता अन्नदाता नाही आहे. अन्नदात्या अन्नाला काही किंमतच मिळत नाही. किती गहू तांदूळ लावा, भाव वाढत नाही. साखरेचे भाव वाढत नाही, तांदूळाचे भाव वाढत नाही. 1.5 लाख कोटी रुपयाचं तेल आपण आयात करतो, त्याचं शॉर्टेज आहे. शेतकऱ्याला बाजारात बरोबर किंमत पाहिजे ती मिळत नाही. म्हणून शेतकऱ्याला आता अन्नदाता नाही, ऊर्जादाता बनवण्याचा विषय मी वारंवार मांडतो, तो आता यशस्वी होत आलेला आहे. आपण 16 लाख कोटी रुपयाचं पेट्रोल, डिझेल आणि गॅस इम्पोर्ट करतो. माझ्यावर विश्वास ठेवा.